नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर अवकाली चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर आठ हजार पाचशे रुपये, कमाल दर नऊ हजार तीस रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पैठण अवकाली बावन्न क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती मुरुम अवकाली सहाशे च चौदा क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती परतूर अवकाली साठ क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे साठ रुपये, कमाल दर सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये.